नवरात्र जवळ आली की सर्वांना उत्सुकता लागते, देवी कशावरून येणार? घोड्यावरून, सिंहावरून, पालखीत बसून की हत्तीवरून? तर मंडळी, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये देवी हत्तीवरून येणार आहे. कारण यावर्षी घटस्थापना ही सोमवारी आहे आणि जेव्हा जेव्हा घटस्थापना सोमवारी असते तेव्हा तेव्हा देवी नेहमी हत्तीवर बसून येते. तर यामागचे काय संकेत आहेत, शुभ संकेत आहेत की काय आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. देवीचं वाहन हे फक्त शुभ संकेत सूचित करत नाही, तर येणाऱ्या वर्षातील शक्यता, संकट, समृद्धी यांनाही सूचित करतं. तर पाहूया देवी हत्तीवरून येणार का? भारतीय संस्कृतीमध्ये नवरात्र हा एक धार्मिक सण नाही, तर एक आध्यात्मिक शक्तीचा जागर आहे. देवी वर्षातून एकदा आपल्या भक्तांच्या भेटीला पृथ्वीतलावर येते. मात्र तिचं आगमन कोणत्या वाहनावरून होतं यावर भक्तांचं मात्र खूप लक्ष असतं. देवीचं आगमन आणि विसर्जन या दोन्ही गोष्टी वार आणि तारखेवर अवलंबून असतात. तर देवी सहसा चार वाहनापैकी कोणत्या तरी एका वाहनावर येते. जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरपूर पाऊस, समृद्धी, सुसंपन्नता येते. ती घोड्यावर येते तेव्हा युद्ध, संघर्ष यांची शक्यता असते. जेव्हा ती नौकेमध्ये येते तेव्हा पूर, भावनिक संरक्षण यांची शक्यता असते. जेव्हा ती पालखीत बसून येते तेव्हा सुखसमृद्धी, मानसिक भावनिक शांतता, सुखसमृद्धी पसरते. तर अशी या वाहनांची महती आहे. तर मंडळी, यंदा देवी हत्तीवरून येणार आहे म्हणजे सुखसमृद्धी, शांतता, भावनिक समाधान हे ती नक्की घेऊन येणार आहे. हत्ती हे सामर्थ्य, समृद्धी, संयम आणि पावसाचं प्रतीक मानलं जातं. यंदा देवी हत्तीवरून येत असल्यामुळे नक्कीच चांगल्या गोष्टी घडतील. पाऊस असेल, पीक भरपूर उत्पन्न निघेल, आर्थिक स्थैर्य आणि विकास होईल, सामाजिक विकास होईल, कडून काही सकारात्मक निर्णय येतील. आपल्याकडे श्रद्धा आणि लोककथांचा फार मोठा प्रभाव असतो. तर देवीच्या आगमनाकडे लोक फक्त भक्ती म्हणून पाहत नाहीत, तर खूप श्रद्धेने, भावनिकतेने पाहतात. ती त्यांची शक्ती, आशा आणि समाधानाचं प्रतीक असते. तर मंडळी, यंदा देवी हत्तीवरून येणार हे खूप शुभ संकेत आहे. म्हणजे यंदाचं वर्ष हे भरभराटीचं असणार आहे, आर्थिक स्थैर्याचं असणार आहे, आर्थिक विकासाचं असणार आहे आणि हा एक शुभ संकेत आहे. तर ही श्रद्धा ही आपल्या कृतीतूनही नेहमी प्रकट होणार आहे. तर यंदा देवीचं आगमन हे हत्तीवरून होणार आहे म्हणजे हे सर्व शुभ संकेत असतील आणि यातून मानवांचा नक्कीच सकारात्मक भावनिक विकास होईल. तरी देवी हत्तीवरून येणार हा आपल्यासाठी शुभ संकेत असला तरीही आपल्याकडे या बाबतीत अंधश्रद्धा असता कामा नये. म्हणजेच ती हत्तीवरून येणार म्हणजे काहीतरी सुख घेऊन येणार, समृद्धी घेऊन येणार. पण यामागचं तत्व तुम्ही जाणून घेतलं पाहिजे की आपल्याला मेहनत केली पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, परिश्रम केलं पाहिजे, तरच आपल्याकडे समृद्धी येईल.
तर हे शास्त्रही आपल्याला माहीत असलं पाहिजे की फक्त हत्तीवरून येणार म्हणजे आपल्या जीवनामध्ये सुख समाधान येईल असे नाही, तर आपली कृतीही तितकीच महत्त्वाची आहे. आपल्याला कष्ट, मेहनत, परिश्रम हे करावे लागणार आहेत, तरच आपल्याकडे सुख समृद्धी येईल, भरभराट येईल. तर देवीचा हा शुभ संकेत खरा होण्यासाठी आपल्याकडेही सकारात्मकता असली पाहिजे. आपणही समाजामध्ये शांती आणण्याचा, समाधान आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या धार्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय माता दी. धन्यवाद.